Shree Swami Samarth, Jai Shankar. आपल्या प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, ते म्हणजे आपलं स्वतःचं हक्काचं घर असावं. आपलं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण अतोनात प्रयत्नही करत असतो, कष्टही करत असतो. ते स्वप्न पूर्ण होण्याचं अतोनात प्रयत्न आपण करत असतो. पण कधीतरी खूप प्रयत्न करूनही, कष्ट करूनही आपल्याला काही ना काही अडथळे येतच असतात. खूप प्रयत्न करतो आपण, खूप प्रयत्न करतो, कारण का साहजिकच आपलं स्वतःचं हक्काचं घर असणं हे खूप मोठी गोष्ट असते आपल्यासाठी आणि ते स्वप्न प्रत्येक व्यक्तीचं असतं. आणि मुळात आपलं हक्काचं घर असावं याची सगळ्यात गोष्ट म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक स्त्रीनी हे स्वप्न स्वतःसाठी बघायला हवं. प्रत्येक स्त्रीचं स्वतःचं हक्काचं घर असावं, जे तिने तिच्या मेहनतीने, तिच्या कष्टाने करावं. छोटं का होईना पण प्रत्येक स्त्रीला तिचं हक्काचं घर नक्कीच असायला हवं. जेव्हा आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, आपल्या कष्टाला फळ येत नाही, प्रयत्नांना साथ मिळत नाही, त्यावेळेला आपण महाराजांचा महाराजांची तर सेवा करतच असतो, महाराजांना तर विनंती करायचीच असते, पण त्याचसोबत आपण काही अशी सेवा, काही असे मंत्र म्हणू शकतो की ज्याच्यामुळे आपल्या प्रयत्नांना, आपल्या कष्टांना नक्कीच यश मिळेल. खूप साधा सोपा असा हा विष्णूंचा मंत्र आहे. या मंत्राचं रोज अकरा माळी सकाळ संध्याकाळ आपण जप केला तर आपले मार्गात जे अडथळे येत आहेत, आपली जी कामं उशिरा होत आहेत, कुठल्या ना कुठल्या गोष्टींमुळे आपलं हे स्वप्न पूर्ण होण्यासाठी अडथळे तयार होत आहेत, आपलं ते स्वप्न आपल्यापासून थोड्याच अंतरावरती असतं, पण आपण तिथे पोहोचण्यापर्यंत आपल्याला उशीर होतोय. तर विष्णूंचा हा मंत्र नक्की म्हणा. या मंत्रामुळे नक्कीच आपलं स्वप्न पूर्ण होण्यास मदत होईल. तो विष्णूंचा मंत्र म्हणजेच ओम अधिष्ठानाय नमः, ओम अधिष्ठानाय नमः या मंत्राचा रोज सकाळी आणि संध्याकाळी जप करावा. त्यासोबतच साहजिकच आपल्याला त्यासाठी कष्टही करणं गरजेचंच आहे, मेहनतही करणं गरजेचंच आहे. फक्त आपल्या कष्टांना आणि कर्मांना या उपायांची सांगड घालावी लागते आणि ह्या तिघांची जेव्हा सांगड होते तेव्हा आपलं इच्छित नक्कीच पूर्ण होतं. स्वामी आपल्याला आपली मनातील इच्छा नक्कीच पूर्ण करून देतात, त्याचा त्यांचा आशीर्वाद आपल्याला देतातच. आणि आपलं हक्काचं घर असणं हे खरंच खूपच गरजेचं आहे आणि एका स्त्रीसाठी तर ते खरंच खूप गरजेचं आहे. त्यामुळे नक्कीच या मंत्राचा जप करा. आपलं घर पूर्ण होण्यासाठी, आपलं घराचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी ह्या मंत्राची नक्कीच मदत होईल. आणि साहजिकच कष्ट, मेहनत, कर्म ह्या तिन्ही गोष्टी तितक्याच प्रामाणिक असायला हव्यात.
त्यामुळे स्वतःचं घर पूर्ण होण्यासाठी, लवकर होण्यासाठी रोज या मंत्राचा जप करा. स्वामी नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.